गाई म्हशीमधील वंध्यत्व निवारण अभियानास जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांच्या हस्ते शुभारंभ. याबाबत अधिक वृत्त असे की जिल्ह्यातील गाई म्हशींबद्दल वंध्यत्व निवारणासाठी वीस नोव्हेंबर ते एकोणीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत जिल्ह्यातील पाचशे अठ्ठेचाळीस गावांमध्ये सर्व पशुवैद्यकीय दवाखाने व पशुवैद्यकीय चिकित्सालयात राज्यव्यापी वंध्यत्व निवारण अभियानाचे आयोजन करण्यात आले असून पशुपालकांनी जवळच्या पशुवैद्यकीय दवाखान्यांना भेट देऊन गाई म्हशींमधील वंध्यत्व निवारणाचा लाभ शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांनी कार्यक्रमाप्रसंगी केले. तर पशुसंवर्धन विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर रमेश शिंदे यांनी केले आहे. या वंध्यत्व निवारण अभियानाच्या माध्यमातून जिल्ह्यातील पाचशे अठ्ठेचाळीस गावांमध्ये शिबिराचे आयोजन केले जात आहे. शिबिरामध्ये गाई म्हशींची तपासणी करून वंध्यत्वाचा निदान करून त्यावर उपचार करण्यात येत आहेत. तसेच जनावरांमध्ये अपेक्षित शारीरिक वजनवाढ व पशु प्रजननाचा थेट संबंध असल्याने शारीरिक वजन घट असलेल्या जनावरांमध्ये वंध्यत्वाची शक्यता अधिक असल्याने अशा जनावरांची तपासणी करून त्यांच्या योग्य पशु आहाराबाबत मार्गदर्शन करून खनिज मिश्रणे पुरवण्यात येणार आहेत. त्यासोबतच जनावरांमध्ये गोचीड, गोमाशा, जंत प्रादुर्भाव असल्यास शारीरिक वजन घट दिसून येते. याबाबत तसेच गाई म्हशींमध्ये गाई म्हशींचे प्रजनन, माजाचे चक्र, माजाची लक्षणे, मुकामाज अशा बाबत मार्गदर्शन करून योग्य माजाच्या काळात कृत्रिम रेतनासंबंधी मार्गदर्शन करण्यात येत आहे. त्यातलाच एक भाग म्हणून आज नवकार गोशाळा येथे या शिबिराचं उद्घाटन जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळी जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांनी संपूर्ण गोशाळेतील गायींची पाहणी केली, त्याचबरोबर गायींना चारा या संदर्भात माहिती जाणून घेतली. तर यावेळी जिल्हाधिकारी अभिनय गोयल, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर रमेश शिंदे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर राजेंद्र लंघे, सहाय्यक आयुक्त डॉक्टर मिलिंद भनगे, डॉक्टर अशोक वाडिले, पशुवैद्यकीय अधिकारी doctor Vishal Pawar, doctor Prashant Nikam, doctor Sanjay Patil, Navkar गोशाळेचे trustee Kantilal Chaudhari, Rajendra Chaudhari, Nirmalji Bhatewara, Sunil Mutha, Sohan Sheth Chhajed, doctor Vinod Chhajed, Rikhab Jain, Rajendra Bhansali, Dilip Bapna, Yogesh Rathod, Subhash Bader, Sunil Bhansali, Jayantilal Chaudhari, Shirish Patil आदी सर्व अधिकारी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
चौधरी.
प्रसाद.
किती वर्ष जुनी आहे गौशाला? आणि किती पशुधन आहे?
आमच्याकडे जवळजवळ नऊशेच्या आसपास.
हो.
सगळे पोलीस जिल्ह्यामध्ये दत्तक केलेले पशु तीन प्रकारचे,
हा.
एक बाळापूरला आणि एक शिरपूर वाडी गाव आहे तिथं पण आमची शाळा.
हा.
आणि शिरपूर शिरपूर तालुक्यातले सगळे पशु अधिकतर आमच्या गोशाळेमध्ये.
आणि इथे फक्त गाई आहेत की इतर?
नाही, जी कत्तलखान्यात जाणारी गाडी पकडली त्याच्यामुळे जे जीव निघालं त्याची सेवा करायची, दुसरं काही नाही.
अच्छा, सगळ्यांचे काय सुरू करायचं.
हो सर, तर एकोणीस डिसेंबर परत आयोजित केलेले सर. त्याच्यामध्ये ज्या गायी माझ्यावर येत नाही, ज्या गायीचं व्याल्यानंतर पाच पाच सहा सहा महिने जर राहत नसतील त्यांच्यासाठी वंध्यत्व निवारण, त्यांच्यात जे काही काही हात आपण त्याच्यात पिढी करून साहेब त्याच्यात काही प्रॉब्लेम असेल गर्भ ह्याच्यात त्याच्यावर आपण ट्रीटमेंट करतो सर.
हम्म.
त्याच्याने बरेचसं हात टाकल्यावर मसाज केल्यावर बऱ्याचशा काही माझ्यावर येत सर. आल्यानंतर आपण त्यांना कृत्रिम करू शकतो.
हम्म.
त्याच्यासाठी हा खरा कॅम्प आपला
काय काय इंटरव्हेन्शन करू शकतो म्हणजे इन्फर्टिलिटीसाठी? हा, अंदाजे जे युजली आपण प्रॅक्टिस करतो.
मुळात जनरली प्रत्येक जनावरांनी एक सायक्लिकल असलं पाहिजे. एकतर डिलिव्हरीनंतर तीन महिन्यामध्ये हिटवर येणं, त्यानंतर कन्सिव्ह होणं, त्यानंतर प्रोडक्टिव्ह लाईफ सायकल चालू ठेवणं. हे मधल्या काळामध्ये न्यूट्रिशन किंवा इतर काही बाबींमुळं हॅम्पर होतं.
हम्म.
त्याच्यामुळे प्रॉपर न्यूट्रिशन देणं, गर्भपिशवीची कंडिशन बघून तिला प्रॉपरली सायकलिंग करण्यासाठी सर्व प्रयत्न करतो आपण, जेणेकरून हे लवकरात लवकर हिटवर येतील, ॲटलिस्ट कन्सिव्ह होतील. कारण आपल्याला भविष्यामध्ये यांचं आरोग्य राखणं आणि त्यांचं दूध उत्पादन वाढवणं या दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत.
हम्म.
त्यामुळं जेवढं पशुधन आहे, आता बरेचदा गोशाळेमध्ये येणारे पशुधन जे आहे ते विकलं जाणार असतं. मग विकलं जाणार तर कुठल्या तरी कारणाने ते विकलं जातं.
हम्म.
मग हे विकलं जाण्याचे कारण काय आहे, त्यातलं एक महत्वाचं कारण हे रिपीट ब्रीडिंग, हा रिपीट ब्रीडिंग आहे.
अनप्रोडक्टिव्ह.
तर आपण त्यांना प्रॉडक्टिव्ह सायकलमध्ये आणण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करतो.
तो हे अ, तुमचे काय अंदाज आहे, म्हणजे येऊ शकते का प्रोडक्टिव्ह
येऊ शकते.
सर
सायकलवर की?
येस सर.
सर एक एक सिंपल प्रोसिजर आहे विना खर्चाची. ओव्हरीला मसाज केल्यानंतर आपल्याला कळतं युटरसची साईज त्याच्यात काही आहे का.
हम्म.
जर मग आपल्याकडे जे पॉव्हिडन आयोडीन वगैरे सिंपल जे काही आहेत मेडिसिन्स ते इंट्रायुटरन आपण टाकून देतो आणि
हम्म.
त्याच्याने येऊ शकतो.
त्याने नेक्स्ट सायकलमध्ये ती हिटवर येते आणि ती
तर हे इझी इझी स्टेप मधून आपण गेले तर
इझी सेफ
हां,
थोडासा फरक पडतो असं दिसतंय.
फरक पडेल. Yes sir.
Yes. आणि सर, पूर्ण महाराष्ट्र.
आपल्या धुळे जिल्ह्यात आपण साहेब पाचशे अठ्ठेचाळीस कॅम्प ते सर आपण याच्यात नोट डाऊन करणार आहे. याच्याने आपण ॲव्हरेज करू धुळे जिल्ह्यात इनफर्टिलिटीमध्ये कुठला काही प्रॉब्लेम येतो.
Sir sir
sir असं उभं राहणार आमच्याकडे
थोडं क्रॉस होऊन
सर जवळ सारखं असं मागे सर.
गौ माता की जय, गौ माता की जय.
सर
त्याच्यातूनच हा सगळा हा चारा गोडाऊन आहे, तिथं चारा आहे आणि मग आता तिथं नवीन चारा येतो तो आता इथे आम्ही ते सगळं क्लीन.
यावर्षी पावसाची असल्यामुळे चाराचं उत्पन्न कमी झालं,
थोडंसं उत्पन्न कमी, उत्पादन कमी झालं. आम्ही संस्थेसाठी जवळजवळ सव्वा तीनशे एकर जमीन खेळतो चारा चारा जमिनी गोशाळेची नाही, सगळे इन्व्हेस्टर लोकांचे.
इन्व्हेस्टर लोकांची
त्यांना मी विनंती करतो की साहेब तुमची जमीन अमुक अमुक शिवारामध्ये आहे, तुम्ही आम्हाला संस्थेला फक्त चारा उगवण्यासाठी द्या. संपूर्ण खर्च गोशाळा करते, संपूर्ण उत्पन्न गोशाळा घेते, जमीन मालकाला फक्त जय गोमाता. या तत्वावरती आम्ही एवढी सव्वा तीनशे एकर जमीन मिळवली. आता खाली होतो आता एवढा झाला शिल्लक आहे. आता जवळजवळ आता हा एक ते दीड महिन्याचा चारा. आणि आपले जेवढे पण पशु आहेत संस्थेने विकत घेऊन एकही पशु आणलेला नाही. आम्ही शासनाचीच सेवा करतो. ते कन्स्ट्रक्शन केलं आम्ही, मेडिकल वॉर्ड तयार केला. जेव्हा गाडी खाली होते ना सर, एका गाडी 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 म्हणजे अर्धे गेलेलेच असतात. पण त्या एक गाय काल व्हॅली व्हॅली होती.
म्हणून आम्ही टेस्ट केली साहेब, जेवढे आले तेवढे सगळे आम्ही हात म्हणतो.
जेवढे येतात
नाही, हा शब्द बोलतच नाही सर.
हे दादा मागे रे.
गाडीमध्ये जसे येतात ते आहे त्याला इलाज.
हो, लहान गाय हो, म्हशी हो.
प्रोडक्टिव्ह होऊ शकते.
असं असं घ्या.
येस, येस, ते पुढचं प्रोडक्टिव्ह असेल, ते प्रोडक्टिव्ह जे बैल असेल, असेल
पण ऐसा नाही आहे की प्रोडक्टिव्ह लाईफ संपल्यानंतर मग शेतकऱ्यांनी ते ऐसे पण असणार, असे पण असणार,
हो,
येस सर.
पण अं, बाकी पण दिसत आहे.
हो, yes,
त्यात असे
आता लहान गोरे शेतकरी पाहू शकत नाही, खर्च फार.
किती पशु तीन तर तुम्ही म्हटलं, तीन तुमची शाखा. मग मॅन पॉवर वगैरे आणि इथे इथे काही इन्स्ट्रुमेंट्स आणि बाकी सगळे तुम्ही
मागायचं स्थान आमचं, आमचं मागायचं स्थान.
केल्याप्रमाणे सगळ्या राज्यभर मोहीम चाललेली आहे. धुळे जिल्ह्यातही अत्यंत चांगला उत्तम प्रसाद प्रतिसाद शेतकऱ्यांकडून मिळत आहे आणि तज्ज्ञ पशुवैद्यकांच्या माध्यमातून त्या भाकड जनावरांची त-, तपासणी केली जात आहे. या माध्यमातून नुसतं हाताने मालिश केल्यावर सुद्धा गर्भाशयावर वीस टक्के जनावरं मादावर येऊ शकतात आणि हे अत्यंत सोपं माध्यम असल्याने या संदर्भात चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये जे भाकड जनावरं होत नाहीत, मादावर आले नाहीत, त्यांच्यावर परत उपचार करण्यात येणार आहेत. या अत्यंत चांगल्या मोहिमेला आदरणीय धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिनव जे गोयल साहेब या ठिकाणी आलेले, त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. माननीय जिल्हाधिकारी महोदय आल्यामुळे निश्चितच ह्या योजनेचा अजून जास्तीत जास्त लोक लाभ घेतील शेतकरी आणि त्या पद्धतीनं एक सगळीकडे त्याचं आवाहन करण्यात येईल आणि उत्तम प्रतिसाद मिळाल्यामुळे निश्चितच जनावरांची दुधा दुधाची उत्पादन क्षमता वाढेल, भाकड जनावरांचा काळ काळ कमी होईल. त्या दृष्टीने या ठिकाणी मी आदरणीय गोयलजी सरांचं स्वागत, वैरणीचा पुरवठा केलेला आहे ग्रामीण भागात.
जिल्ह्याचे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर रमेशजी शिंदे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर राजेंद्र लंगे, सहाय्यक आयुक्त डॉक्टर अशोक वाडिले, नवकार या प्रथितयश गोशाळेचे निर्मल सेठ राजेंद्रजी, त्यासोबतच महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढं पशुधन आहे, जे अठरा कोटी पशुधनाची संख्या म्हटली जाते, त्यापैकी धुळे जिल्ह्यामध्ये प्रजननक्षम जनावरांची संख्या एक लाख एकोणनव्वद हजाराच्या आसपास आहे. आता या सर्व पशुधनाला उत्पादनक्षम बनवण्यासाठी आदरणीय सचिव तुकारामजी मुंडे सर यांनी एक अभिनव संकल्पना मांडली की आपल्या राज्यामधील या पशुधनाला आपण उत्पादनक्षम, प्रजननक्षम बनवू शकतो का? आणि हे करण्यासाठी जो काही अभिनव या ठिकाणी प्रयत्न सुरू झालेला आहे त्याच्यामध्ये राज्यव्यापी पशुवंध्यत्व निवारण अभियानाची सुरुवात झालेली आहे. यामध्ये सर्वच्या सर्व पशुधनाची पहिल्यांदा ओळख तयार करायची आहे. आपण जसं माणसाचं आधार कार्ड काढतो त्याप्रमाणे प्रत्येक पशुधनाच्या कानामध्ये बारा अंकी बिल्ला या ठिकाणी मारला जाणार आहे, ती त्याची ओळख असणार आहे आणि त्यानुसार त्याचं रेकॉर्ड ठेवलं जाणार आहे. आणि त्यासोबतच या सगळ्या जनावरांचं ऑनलाईन सर्व माहिती नोंदवण्याची कार्य मोहीम सुरू झालेली आहे. सोबतच वंध्यत्व निवारणासाठी या पशुधनाची तपासणी करणं, त्यांना आवश्यक असणाऱ्या बाबींचा म्हणजे खनिज मिश्रण असेल, चाऱ्यामधील कुठल्या उणीवा राहिलेल्या बाबी असतील, या सगळ्यांचा पुरवठा करणं, काही उपचार करण्याची गरज असेल तर ते सुद्धा पूर्ण करणं, ही सगळी मोहीम स्वरूपामध्ये राबवली जाणारी बाब आहे. अपेक्षित असं आहे की या साधारणपणे तीस पस्तीस टक्के जनावरं जी काही आपल्याला वंध्यत्वाने बाधित असू शकतील असं वाटतं, या सगळ्यांना आपण उत्पादनाच्या फेजमध्ये आणणं आणि त्यांच्यापासून दूध उत्पादन मिळवणं, जेणेकरून ही गाई जर उत्पादनक्षम झाली तर ती विकली जाणार नाही आहे, ती त्या शेतकऱ्याच्या घरी राहील, त्याचं आर्थिक उत्पन्न भविष्यामध्ये वाढेल आणि एका गायीपासून दोन, दोन पासून चार या पद्धतीने पशुधनाची संख्या तर वाढेलच वाढेल, परंतु त्यांच्यापासून मिळणारं वाढत्या लोकसंख्येला आवश्यक असणारं उत्पादन देखील पुरू शकेल. ही सगळी भविष्यातील चाचपणी आदरणीय जिल्हाधिकारी सरांनी जिल्हा विकास आराखडा दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतचा आपण यापूर्वी तयार केलेला आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतीत पुढाकार घेतलेला आहे आणि भविष्यामध्ये आपण वाढत्या लोकसंख्येला पशूंपासून मिळणारे सर्व उत्पादनं, दूध, अंडी, मांस, लोकर या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या पुरेशा प्रमाणामध्ये उपलब्ध होतील, जेणेकरून मानवाचं आरोग्य देखील चांगलं राहील. ही सगळी संकल्पना भविष्यामध्ये उतरवण्यासाठी आज आपण या मोहिमेच्या माध्यमातून कुठेतरी एक चांगला स्तुत्य प्रयत्न सुरू केलेला आहे. या सगळ्या अभियानाचा जिल्ह्यातील सर्व पशुपालकांनी त्यांच्या पशूंची तपासणी करण्यासाठी त्या त्या गावामध्ये आयोजित केल्या गेलेल्या किंवा केल्या जाणाऱ्या या शिबिरांचा लाभ घ्यावा आणि आपलं पशुधन तपासून घ्यावं असं आवाहन पशुसंवर्धन विभागामार्फत मी करू इच्छितो.
वंध्यत्व निवारण अभियान दोन हजार तेवीस या प्रकारचे अभियान सुरू आहे. धुळे जिल्ह्यातील जवळपास एक लाख नव्वद हजार प्रजनन प्रजननक्षम मोठ्या पशु धन आहेत आणि त्याच्यातले अंदाजे तीस ते चाळीस टक्के पशुधन असे असू शकणार ज्यांच्यामध्ये वंध्यत्वाचा प्रमाण आहे आणि त्यांना उत्पन्न क्षमता वर आणण्यासाठी, प्रजनन क्षमता त्यांची वाढवण्यासाठी आणि त्यांचे वंध्यत्व निवारण करण्यासाठी हे एक अभियान सुरू झालेलं आहे. आणि एकमेव उद्देश असा आहे की आपल्या जिल्ह्याची जेवढे पशुधन प्रोडक्टिव्हिटी आहे ते कसे वाढावे, त्याचबरोबर प्रोडक्टिव्हिटी सोबत दुग्ध उत्पादन, इतर प्रकारचे जे ॲनिमल हजबंडरीचे उत्पादन आहे ते कसे वाढावे, जेणेकरून आपल्या लोकांचं स्वास्थ्यही चांगलं राहील आणि इन्कमही आपल्या पशुपालकांचा वाढेल. या निमित्ताने आपले प्रयत्न सुरू आहे आणि नक्कीच हे जे अभियान आहे याचाही हातभार या दृष्टीने लागणार आहे. जसं की डॉक्टर साहेबनी आता सांगितलं की आपल्या जिल्ह्यात डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन पण आपण करतोय, त्याच्यामध्ये पाच वर्षीय, दहा वर्षीय आणि येणाऱ्या पंचवीस वर्षाच्या कालात आपण काय करायला पाहिजे जेणेकरून दुग्ध व्यवसाय आणि ॲनिमल हजबंडरीच्या क्षेत्रात आपण कसे सक्षम होऊ शकणार याच्यावर आपण भर देतोय. विशेष करून आज रोजी जर प्रति माणसाची आपण प्रतिदिन दुग्ध उत्पादन क्षमता आपल्या जिल्ह्याची पाहिली तर ते एकशे पंच्याण्णव ग्रॅम आहे. एकशे पंच्याण्णव ग्रॅम दुग्ध उत्पादन प्रति माणूस आपल्या धुळे जिल्ह्याचे आहे. ते आपल्याला वाढवून तीनशे पन्नास ग्रामपर्यंत आणायचे, म्हणजे दुप्पट करायचे. त्याच्या त्याच्यासाठी जोपर्यंत आपले पशुधन प्रोडक्टिव्ह होत नाही तोपर्यंत आपण हे अचीव करू शकणार नाही आणि त्या दृष्टीने हे वंध्यत्व निवारण कार्यक्रम खूप उपयोगी आहे. आज नवकार गौशालामध्ये हे कार्यक्रम ठेवला गेला आहे. नवकार गौशालाही याच्यामध्ये पुढाकार घेत आहे, त्यांचा मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपल्या पूर्ण जिल्ह्यात हे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम सुरू आहे.
कॅम्प्सचं आयोजन होत आहे. जवळजवळ पाचशेपेक्षा जास्त कॅम्प्स प्रति गावात आपले झालेत. त्याच्याबद्दल पशुसंवर्धन विभाग, स्टेट आणि जिल्हा परिषद दोघांचेही मी अभिनंदन करतो आणि अपेक्षा अशी करतो की हे प्रोग्राम अभियान फक्त अभियान न राहता त्याची फलनिष्पत्ती कुठेतरी होईल. ज्या ज्या पशुधनांमध्ये वंध्यत्व चे लक्षण आलेले आहे त्यांना आपण निवारण करण्यासाठी जे काही मिनरल मिक्सचर देतोय, जे काही चाचणी करतोय, जे काही उपचार करतोय ते नक्कीच आपल्या फलनिष्पत्ती होऊन त्यांना प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी मदत करणार अशी माझी अपेक्षा आहे. आज मी आज मला इथे बोलवला त्याच्याबद्दल मी नवकार गौशालाचाही आभार व्यक्त करतो आणि सर्वांचा आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय पाटील साहेब, भणगे साहेब, झेडपीचे डॉक्टर साहेब, सगळेजण इथे आलात, फार चांगलं वाटलं. महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाची जी स्तुत्य मोहीम आहे खरंच अभिनंदनीय आहे, जेणेकरून भाकड पशूंची प्रजनन क्षमता आणि दूध उत्पादन क्षमता दोघं वाढतील आणि आपलं जे दुधाकडे आपण वळू, जे आपण पूर्ण निवारण प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील असा माझा अंदाज आहे. फक्त गोशाळातर्फे कलेक्टर साहेबांना एक विनंती करू इच्छितो, आज आम्हाला दूध पशूंना बुज पुरण्यासाठी जागा नाही आहे. त्याचा आम्ही जे देतो मांग लोकांना, पुढे त्याच्या शरीराचे हाल होतात. आम्ही साधारणतः पाच ते सहा फूट खाली ती जमिनीत त्यांना पुरतो. तर स शासनाकडनं काही मोठी जमीन उपलब्ध झाली तर वरती शेती पण करता येईल, चाऱ्यासाठी उपयोगी होईल. यात गोयल साहेबांनी मदत करावी अशी आम्हाला तुमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे.